नमस्कार, स्वागत आहे आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत गर्भधारणेचा सातवा महिना. पण त्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांचं खूप मनापासून स्वागत आणि ज्यांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. तर गर्भधारणेचा सातवा महिना, या महिन्यात आईच्या शरीरात काय काय बदल होतात, बाळाची वाढ कशी असते, कोणती काळजी घ्यावी, आहार, व्यायाम, तपासण्या आणि सावधानता, सो या सगळ्या गोष्टींवर आपण सविस्तर आजच्या विषय व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण सातवा महिना खूप महत्त्वाचा असतो आणि गरोदर मातांसोबत शेअरही करा. चला तर मग सातवा महिना म्हणजे अठ्ठावीस ते एकतीस आठवडे, म्हणजेच आता तुमच्या थर्ड ट्रायमिस्टरची सुरुवात. आता बाळ जगण्यासाठी जवळजवळ सक्षम होतं. मग या महिन्यात बाळाचं वजन साधारण नऊशे ग्रॅम ते वन पॉईंट टू किलोग्रॅमपर्यंत होतं. सुमारे पस्तीस ते अडतीस सेंटीमीटर इतकी बाळाची उंची असते. बाळाचे डोळे उघडबंद होतात, बाळाच्या मेंदूची वाढही जलद होत असते आणि बाळ आईचा आवाज ओळखायला लागतं. तसंच आईला बाळाच्या किक्स म्हणजे लाथाही जाणवायला लागतात. या काळात बाळाची हालचाल रोज जाणवणं हे खूप गरजेचं आहे. आता सातव्या महिन्यात आईला काही त्रास जाणवू शकतात, जसं की पोट खूप मोठं दिसायला लागतं, मग पाठदुखी, कंबरदुखी असे काही त्रास जाणवायला लागतात. तसंच काहींना हात, पाय, चेहरा सुजण्याचाही म्हणजे असे बदलही आईच्या शरीरात जाणवू शकतात किंवा जास्त थकवा येणं, श्वास लागणं, दम लागणं, ॲसिडिटी, जळजळ, झोप न लागणं, सो असेही काही त्रास आईला जाणवू शकतात. जर अचानक जास्त सूज, डोकेदुखी, डोळ्यांसमोर अंधारी आली तर लगेच डॉक्टरांना कळवायला हवं किंवा डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करायला हवा. सो असे काही बदल असतात की जे आईच्या शरीरात सातव्या महिन्यात होतात. चला तर मग हे झालं आईच्या शरीरातले बदल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आईच्या रुटीनमध्ये ॲड व्हायला हवी ती म्हणजे आईचा योग्य आहार. मग सातव्या महिन्यातील आईचा योग्य आहार कसा असावा, म्हणजे कोणत्या गोष्टी खायला हव्यात, कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात ते पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय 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 खायला हवं. सगळ्यात पहिलं म्हणजे हिरव्या पालेभाज्या, जसं की पालक, मेथी, ज्या काही सीझनल पालेभाज्या आहेत बाजारात अवेलेबल आत्ता, सो त्या तुम्ही तुमच्या डाएटमध्ये नक्की ॲड करायला हव्यात. तसंच डाळी, कडधान्य, दूध, दही, ताक असे सगळे डेअरी प्रोडक्ट्स, प्लस भरपूर पाणी, आठ ते दहा ग्लास किंवा इव्हन त्यापेक्षाही जास्त दिवसाला पाणी पिणं गरजेचं आहे. सुकामेवा जो की मर्यादित प्रमाणात घ्यायला हवा. तशी फळं ॲड करायला हवी, जसं की सफरचंद, डाळिंब, केळी. सो असा सगळा संपूर्ण आहार तुमच्या डाएटमध्ये तुम्ही ॲड करायला हवा. त्याचबरोबर काही गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्ही टाळायलाही हव्यात तुमच्या डाएटमध्ये, जसं की बाहेरचं अन्न जेवणं किंवा जंक फूड खाणं, तळलेले पदार्थ खाणं, बाहेरचं स्ट्रीट फूड खाणं, किंवा जास्त शुगरी लिक्विड्स असतात, कोल्ड्रिंक टाईप वगैरे, सो ते अवॉइड करणं, चहा, कॉफी, कॅ कॅफिन असलेले पदार्थ, सो ते अवॉइड करणं, खूप तेलकट किंवा खूप तिखट पदार्थ खाणं, सो तेही टाळायला हवं. सो या काही गोष्टी आहेत की ज्या आईच्या डाएटमध्ये ॲड आणि मायनस करायला हव्यात. सो त्याकडे आईने खूप सारं लक्ष द्यायला हवं. आता हे झालं आईच्या आहाराबद्दल. तसंच अजूनही कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण सातव्या महिन्यात खूप लक्ष द्यायला हव्यात प्रेग्नन्सीमध्ये, जसं की आईचा व्यायाम किंवा आईची हालचाल. आता डॉक्टरांनी सांगितलेले प्रेग्नन्सी योगासन जे आहेत ते तो तुम्ही करायलाच हवेत, पण रोजचं पंधरा ते वीस मिनटं चालणं, घर घरातले घरात पंधरा वीस मिनटं चालणं, किंवा तुम्हाला पॉसिबल असेल तर सकाळच्या फ्रेश हवेत थोडा वेळ बाहेर दहा पंधरा मिनटं चालणं किंवा संध्याकाळच्या हवेत बाहेर थोडा वेळ चालून येणं, सो ते त्या गोष्टी ॲड करायला हव्यात. प्लस जड काम टाळाय टाळायला हवं, जास्त वेळ किचनमध्ये उभं राहणं किंवा उभं राहून जर कोणतं तुम्ही काम करत असाल तर ते टाळायला हवं. तसंच कोणताही व्यायाम सुरू करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घ्यावा. आता आईसाठी विश्रांती खूप महत्त्वाची असते प्रेग्नन्सीमध्ये, म्हणजे तिची झोप खूप महत्त्वाची असते. मग डाव्या कुशीवर झोप झोपणं हे जास्त फायदेशीर ठरतं प्रेग्नन्सीमध्ये. त्याचबरोबर तुम्ही जर पायाखाली उशी उशी ठेवली तर तेही तुम्हाला कम्फर्टेबल होऊ शकतं. त्यानंतर दिवसा थोडीशी विश्रांती घ्यावी, एक तास दोन तास तरी तुम्ही थोडीशी विश्रांती घ्यायलाच हवी प्रेग्नंट वुमन्सने. त्याचबरोबर मोबाईलचा वापरही थोडासा कमी करावा. सो अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही आईच्या विश्रांतीमध्ये नक्की नक्की ॲड करायला हव्यात किंवा नक्की लक्ष द्यायला हवं या सगळ्या गोष्टींकडे. आता मी सांगेन की आवश्यक तपासण्या कोणत्या सातव्या महिन्यामध्ये करा करण्यासारख्या आहेत किंवा करायला कराव्या लागतात. जसं की नियमित एन सी चेकअप आहे तुमचं, किंवा हिमोग्लोबिनची तपासणी असेल, किंवा बी पी आणि वजन तपासणी असेल, त्याचबरोबर कोणाला थायरॉईड असेल सो त्याची तपासणी, युरिन टेस्ट आणि ग्रोथ स्कॅन जे सातव्या महिन्यात असतं, गरजेनुसार असतं ते, गरज असल्यास सांगतात डॉक्टर, डॉक्टरांनी सांगितलं असेल, सजेस्ट केलं असेल तर ते नक्की करावं. सो अशा काही आवश्यक तपासण्या असतात की ज्या आपल्याला सातव्या महिन्यात कराव्या लागतात. आता अशी काही लक्षणं आहेत का की जे डेंजर साईन म्हणून सातव्या महिन्यात आपण ओळखू शकतो? तर अशी काही नक्कीच लक्षणं आहेत की जी जी जर दिसली तुम्हाला तुमच्यामध्ये तर तुम्ही त्वरित डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करायला हवा. जसं की खूप पोटात जोरात वेदना होत असतील किंवा रक्तस्राव होत असेल किंवा खूप जास्त उलट्या होत असतील, अंगावरून पाणी जात असेल किंवा मग बाळाची हालचाल जर कमी वाटत असेल, तर या सगळ्या जर काही अशी लक्षणं तुम्हाला दिसली तर ही धोक्याची लक्षणं म्हणून सातव्या महिन्यात नक्की तुम्ही डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करायला हवा.
आता जसं आईच्या आरोग्याची आपण काळजी घेतो, म्हणजे फिजिकल जशी आईची काळजी घेतो तसंच आपल्याला आईच्या मे मेंटली तिचे मानसिक आरोग्याची सुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे फिजिकली आणि मेंटली दोन्हीही आईची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मग त्यासाठी तुम्ही सकारात्मक विचार करणं किंवा आवडती गाणी ऐकणं, बाळाशी थोडा वेळ संवाद करणं, बाळाशी बोलणं किंवा मग ताणतणाव टाळावा, जास्त स्ट्रेस टेन्शन नको. सो अशा काही गोष्टी आहेत, सो त्याची तुम्ही काळजी घ्यायला हवी सातव्या महिन्यामध्ये. आता सातवा महिना म्हणजे आपल्याला डिलिव्हरीला थोडाच वेळ बाकी आहे. सो या सगळा सो या सातवा महिना एकदम परफेक्ट आहे मी म्हणेन, ज्याच्यासाठी आपण डि डिलिव्हरीची तयारी म्हणजे हळूहळू सुरुवात करू शकतो. जसं की हॉस्पिटल ठरवायचं किंवा बाळासाठी लागणाऱ्या वस्तूंची यादी करू शकतो आपण. कागदपत्र तुम्ही तयार ठेवू शकता, कुटुंबांशी संवाद साधू शकता. सो बेबीचे जर काही प्रॉडक्ट्स कोणते असतील, हवे असतील तुम्हाला बेबीचे कोणत्या वस्तू, सो त्यांची यादी करून तुम्ही त्या ऑनलाईन ऑर्डर करून किंवा जवळ तुमच्या बाय करून ठेवू शकता. सो या ही सगळी जी डिलिव्हरीची तयारी आहे ती तुम्ही सातव्या महिन्यातच करून ठेवावी असं मला वाटतं. तर सातवा महिना हा खूप संवेदनशील आणि महत्त्वाचा असतो हे तर आपल्याला माहितीच आहे. मग योग्य आहार, नियमित तपासणी, पुरेशी विश्रांती आणि सकारात्मक मन ठेवणं हे खूप गरजेचं आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला, उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा आणि हो, व्हिडिओ गरोदर मातांसोबत नक्की शेअर करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.